मित्र हो, म्हाडा अर्थातच महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण मध्यमवर्गीय कुटुंबांना लॉटरीच्या माध्यमातून परवडणारी घरे उपलब्ध करून देत असतं आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये त्यामुळं मध्यमवर्गीयांचं घर घेण्याचं स्वप्न हे प्रत्यक्षात पूर्ण होत असतं. आता पुण्यात अशीच एक म्हाडाने लॉटरी काढलेली असून ज्या भागात ही लॉटरी काढलेली आहे किंवा ज्या भागातील सदनिका लॉटरीच्या माध्यमातून म्हाडा काढत आहे त्या भागात त्या घराची जे व्हॅल्युएशन आहे, त्या घराची किंमत जी आहे ती तब्बल ऐंशी ते नव्वद लाखाच्या आसपास असून या लॉटरीच्या माध्यमातून अगदी अठ्ठावीस लाखांमध्ये हे घर उपलब्ध होत आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, म्हाडाने पुण्यामध्ये वाकड, हिंजवडीसारख्या विकसित भागात घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. यामध्ये दोन बी एच के आणि तीन बी एच के फ्लॅट्स देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. या घरांमध्ये सुमारे पाचशे ते सहाशे चौरस फूट फ्लोअर एरिया आणि कार्पेट एरिया असून हा जो आता प्रकल्प आहे हा प्रकल्प मुख्य महामार्गाला लागून असल्यामुळे आणि भूमकर चौक आणि इंदिरा गांधी कॉलेज परिसरात असल्याने उत्तरेला त्याची चांगली कनेक्टिव्हिटी आहे. आणि विशेष म्हणजे म्हाडाने ही घरे इतर घरांच्या तुलनेत खूप स्वस्त ठेवलेली आहेत. या घरांच्या किमती बाजारभावापेक्षा साठ ते सत्तर लाख रुपये कमी आहेत. त्यामुळे म्हाडाकडून जे कोणी घरे खरेदी करतील त्यांचे बरेचसे पैसे वाचणार आहेत, कारण या भागामध्ये किंवा या प्रकल्प परिसरामध्ये इतर प्रकल्पांमधील घरांच्या किमती ह्या ऐंशी ते नव्वद लाख रुपयांच्या आसपास असून म्हाडाच्या लॉटरीत या घरांच्या किमती अठ्ठावीस ते साडे अठ्ठावीस लाख रुपये आहेत. आता यासाठी आपल्याला म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल आणि परवडणाऱ्या किमतीत घर खरेदी करण्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अधिकृत वेबसाईटवरती पुणे बोर्ड लॉटरी दोन हजार पंचवीस हा पर्याय आपल्याला निवडावा लागेल आणि अर्ज पूर्ण करावा लागेल. आपल्याला अर्ज प्रक्रिया ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करावी लागते आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत असून या तारखेपर्यंत आपण अर्ज करून आपलं पुण्यामध्ये घर खरेदी करण्याचं स्वप्न हे पूर्ण करू शकतो. मित्र हो, म्हाडाची जी अधिकृत वेबसाईट आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे.
आपण त्या लिंकवरती जाऊन त्या साईटला व्हिजिट द्या आणि आप आजच आपला अर्ज वेळेत सादर करा. म्हणजे जर आपल्याला म्हाडाच्या माध्यमातून लॉटरी लागली तर नव्वद लाखाचं घर हे अगदी नाममूल्य दरात म्हणजेच अठ्ठावीस लाख रुपयात मिळेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पुण्यामध्ये खास करून राहणाऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे ते सुद्धा म्हाडाच्या या लॉटरीमध्ये सहभागी होतील आणि त्यांचं पुण्यामध्ये स्वप्न घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण करू शकतील. धन्यवाद.